हॅलो, नमस्कार. मी डायटिशियन तेजश्री भाटे आणि माझ्यासोबत आहेत डॉक्टर कीर्ती काकडे. आजच्या आपला लाईफचा जो विषय आहे त्याच्यामध्ये उन्हाळा, आता आपण पीक सीझनमध्ये आहोत उन्हाळ्याच्या, आणि महाराष्ट्राच्या बऱ्याच भागांमध्ये 40 ते 45 या दरम्यान तापमान पोचलेलं आहे. आणि मग अशामध्ये पण उन्हाळ्याची सुट्टीही त्यात असल्यामुळे बरेच जण प्रवास करतात, गावी जातात किंवा लग्न समारंभ आणि अनेक असे कार्यक्रम असतात. तर त्याच्यामध्ये जेव्हा हे सगळं चालू असतं तेव्हा तब्येतीचं कुठेतरी हेळसांड होत असतं. मग अशा वेळेस अनेक पचनाच्या तक्रारी सुद्धा चालू होतात. डॉक्टर कीर्तींशी मी बोलत असताना त्या म्हणाल्या की सध्या त्यांच्याकडे केसेस या पचन संस्थेशीच बिघाड असलेल्या आहेत. तर म्हणलं चला आपण त्याच्यावरच मार्गदर्शन करूया, कारण प्रत्येकाला माहीत असतं पण कुठेतरी ते विसर पडतो. मग अशा वेळेस हा आमचा जो एपिसोड आहे तो नक्की तुमच्या उपयोगी येईल. तर हॅलो डॉक्टर कीर्ती.
हॅलो, नमस्कार.
नमस्कार. तर जसं आपण बोलत होतो की पचन संस्थेच्याच तक्रारी जास्त प्रमाणात दिसून येत आहेत आजकाल. तर आता ह्या सगळ्या सिच्युएशनमध्ये, कारण वर्षातली ही सुट्टी असते, त्यामुळे गावी जाणं येणं, फिरायला जाणं किंवा लग्न समारंभ इकडे जाणं, आणि मग अशामध्ये अनेक तक्रारी होतात. अगदी फार सारखं गरम गार ह्याच्यामध्ये असतो, त्यामुळे सर्दी ही असतेच बऱ्याच लोकांमध्ये. पण जर आपण पचन संस्थेचे बोललो तर उलट्या, जुलाब हे त्रास होत असतात. तर तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
हो, सुट्टीचं सगळीकडे फिरणं वगैरे होतं, लोकांचा प्रवास होतो. तर पाण्यामध्ये बदल, खाण्यामध्ये बदल किंवा बाहेर खाणं-पिणं वगैरे होत राहतं किंवा लग्नाच्या ठिकाणी म्हणा. तर पथ्य पाळणं थोडंसं मुश्किल होऊन जातं आणि त्याच्यामुळे आता सध्या पेशंट पण तेच आहेत, बहुतेक सगळे गॅस्ट्रोएन्टरायटिसचे, ज्यांना उलट्या जुलाब होतात किंवा थोडासा ताप असतो त्याच्यासोबत, पचन बिघडलेलं असतं, काही जणांना कॉन्स्टिपेशन असतं, आम्लपित्ताचे त्रास होतात खूप जणांना. त्याच्यामुळे ह्या सीझनमध्ये ॲक्च्युली काय होतं की अग्निमांद्य होतं. वसंत ग्रीष्म ऋतूमध्ये, उन्हाळ्यामध्ये आपल्याला भूकही लागत नाही, अग्निमांद्य झालेलं असतं त्याच्यामुळे. आणि तशात पण आपण लग्नाला वगैरे जातो किंवा प्रवासात आणि वेगळं चमचमीत आणि जड जेवण वगैरे खाणं पिणं होतं. त्याच्यामुळे <clears throat> पचन बिघडतं बेसिकली. आणि बरेच पेशंट आता सध्या आहेत की उलट्या जुलाब होत आहेत आम्हाला, त्याच्याबरोबर ताप येतो. तर अशा वेळेस काळजी काय घेतली पाहिजे, तर एकतर अग्निमंद झालेलं असतं, त्याच्यामुळे तुम्ही आहाराचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायला पाहिजे. म्हणजे तुमचे <clears throat> थोड्या थोड्या वेळाने तुम्ही थोडं थोडं अन्न खाणं अपेक्षित आहे या सीझनमध्ये. एकाच वेळी तुम्ही एकदम जास्त जेवू नका.
हो.
दुसरी गोष्ट म्हणजे हायड्रेटेड राहणं गरजेचं आहे. उन्हाळा आहे आणि तशात जर उलट्या जुलाब वगैरे व्हायला लागल्या तर आणखीन डिहायड्रेशन होतं. तर हायड्रेशनची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर अशामध्ये पण काय होतं की एकदम उन्हातनं येतात, पाणी पितात, तर ही खूप चुकीची गोष्ट आहे. ह्याच्यामुळे सुद्धा अग्निमांद्य होण्याचे चान्सेस असतात. तर उन्हातून आल्या आल्या थोडा वेळ तुम्ही बसा आणि पाणी जरी प्यायचं असलं नुसतं तरी त्याच्यासोबत एक गुळाचा खडा, आपण नेहमी म्हणतो, पूर्वीचे लोक सुद्धा सांगतात की गुळ आणि पाणी पिणं गरजेचं आहे. कारण एकदम तापलेल्या तव्यावरती पाणी टाकलं तर कसं चर्र होतं, तसं ते होतं शरीरामध्ये. तसं न होऊ म्हणून एक गुळाचा खडा तरी घ्यावा किंवा तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची सरबतं, जसं आपण अगोदर म्हणलो होतो, <clears throat> वाळ्याचं सरबत, कोकमचं, पन्ह वगैरे, आवळ्याचं सरबत, अशी सरबतं घेऊ शकता. किंवा नुसतं पाणी प्यायचं असेल तर त्याच्यासोबत गुळाचा खडा घेणं गरजेचं आहे. तसंच <clears throat> उलट्यांचा जर त्रास होत असेल तर आपण कामदुधा वटी, सूतशेखर वटी किंवा उलट्या कमी होण्यासाठी ॲक्च्युली मयूर पिच्छा भस्म खूप बेस्ट सांगितलेलं आहे. पण काही ठिकाणी ते अवेलेबल होणं कधी कधी मुश्किल आहे, कारण मोराच्या पिसाचं ते भस्म असतं, त्याच्याने वांत्या लगेचच थांबतात.
हो.
पण नाही जर मिळालं तरी सुद्धा आपण निदान पित्त कमी होण्याची औषधं तरी चालू करू शकतो, जसं प्रवाळ पंचामृत, कामदुधावटी आत्ता मी सांगितलं, जसं शूतशेखर वगैरे आपण घेऊ शकतो. <clears throat> जुलाबांचा त्रास जर होत असेल तर त्याच्याने डिहायड्रेशन खूप जास्त होण्याचे चान्सेस असतात. एकतर पचन सुद्धा त्यामध्ये बिघडतं, पोटदुखी असते त्याच्यासोबत. तर त्याच्यामध्ये आपण <clears throat> कुटज नावाचं एक औषध आहे, त्या कुटजचे कल्प वापरले तर जुलाब थांबण्यासाठी मदत होते. जसं कुटज घनवटी आहे, कुटज पर्पटी आहे. तसंच बेलफळ जे आहे त्याच्यापासून तयार केलेला एक अवलेह असतो, बिल्व अवलेह म्हणून. तो बिल्वावलेह सुद्धा सकाळ संध्याकाळ जर घेऊ शकलो, जुलाब जर चालू असतील तर. तर हे घरगुती करण्याचे उपाय आहेत. पण ह्याच्यामुळे जर नाही थांबले जुलाब तर तुम्ही जवळच्या डॉक्टरकडे जाणं किंवा जवळच्या वैद्याचा सल्ला घेणं अतिशय गरजेचं आहे.
हं.
कारण ऑलरेडी डिहायड्रेशन होत असतं आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे परत डिहायड्रेशन होण्याचे चान्सेस असतात. तर त्याच्यामुळे माणूस ढेपाळतो. एकतर भूक कमी असते आणि डिहायड्रेशन पण, आणि मग इतका वीकनेस येऊन जातो की मग आपल्याला उभं राहणं सुद्धा शक्य होत नाही. तर असं न करताना हे आता मी प्रवासामध्ये तुम्ही घेऊ शकता उपाय मी सांगितलेले, पण जर त्यातही तुम्ही नाही बरं वाटलं तर जवळच्या डॉक्टरांचा सल्ला घेणं अतिशय गरजेचं आहे.
नक्कीच. म्हणजे कुठलाही त्रास साधारणपणे 1-2 दिवसाच्या वर सहन करू नका.
हो.
जुलाब किंवा उलट्या 1 दिवसाच्या वर तर शक्यतो जवळच्या डॉक्टरांकडेच जा. कारण जसं मी म्हटलं तसं हा तापमान खूप वाढलंय बऱ्याच ठिकाणी, 45 पर्यंत पण पोहोचलं आहे. तर अशामध्ये डिहायड्रेशन तुम्ही जसं म्हणालात तसं जर झालं तर ते अजिबातच परवडण्यासारखं नाही आहे शरीराला. त्यामुळे लवकर ह्याचं निदान करा. त्याचबरोबरीने प्रवासात सुद्धा जेव्हा तुम्ही जाताय तेव्हा तुम्ही असं खूप हेवी पदार्थ न कॅरी करता किंवा न खाता, जसं डॉक्टर कीर्ती म्हणाल्या की अग्निमांद्य झालेलं आहे, तर थोडेसे जे सीझनल फळं आहेत त्यांचा आस्वाद घ्या, म्हणजे मग नक्कीच तोही त्रास होणार नाही. आणि बिसलरीचं पाणी वापरा जेव्हा जेव्हा शक्य असेल, जिथे जिथे शक्य असेल, म्हणजे पाणी बदल तेवढा होणार नाही.
पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही जिरे, धणे किंवा ओवा किंवा थोडंसं बडीशोप वगैरे जरी घातली किंवा लिंबू जरी पिळलं तुमच्या बिसलरीमध्ये तरी सुद्धा अग्निमांद्य कमी व्हायला किंवा थोडंसं अग्निदीपन व्हायला मदत होईल. तर तशा पद्धतीचं सुद्धा पाणी तुम्ही प्रवासामध्ये कॅरी करू शकता, ते पिऊ शकता.
नक्कीच. आणि बाहेरचं खाल्ल्यानंतर गॅसेस होणं किंवा असे त्रास होत असतात, तर मग त्यासाठी काय करता येईल?
हां. आत्ता सांगितलं तसं पाण्यामध्ये जिरे वगैरे घालून आपण घेऊ शकतो. त्याचप्रमाणे ज्यांना कोलेस्ट्रॉल नाहीये ना त्यांनी महातिक्तक घृत वगैरे घेतलं जर समजा तर ते छान म्हणजे अग्नी संधूषण पण त्याच्याने होतं. ताक पिऊ शकतात दोन्ही वेळच्या जेवणामध्ये. जेवणाच्या मध्ये मध्ये ताक प्यायला सांगितलंय, म्हणजे ते औषधाप्रमाणे कार्य करतं. तर ताकामध्ये तुम्ही पुदिना, जिरे, सैंधव, हिंग या गोष्टी घालू शकता किंवा त्याला जिऱ्याची फोडणी देऊ शकता. अशा पद्धतीचं ताक किंवा मठ्ठा जो आहे तो तुम्ही ताज्या दह्याचा करून तो जरी घेतलात सकाळ संध्याकाळ जेवणामध्ये तरी सुद्धा अग्निसंदूषण आणि वातानुलोमन होण्यासाठी मदत होते आणि पोटामधले गॅस वगैरे कमी होण्यासाठी मदत होते. तर त्याच्यामुळे डिहायड्रेशन पण आपण कमी करू शकतो आणि पचन सुद्धा वाढेल. तर उन्हाळ्यामध्ये ताक बेस्ट राहील.
नक्कीच.
जेव्हाही प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही टेट्रा पॅक्समध्ये सुद्धा आता आजकाल अवेलेबल असतं, तर ताक तुम्ही नक्कीच पिऊ शकता.
त्यामुळे नॅचरल गोष्टींना प्राधान्य द्या. जसं ताक आहे, सीझनल सगळे प्रकारची फळं आहेत किंवा
नारळाचं पाणी सुद्धा घेऊ शकतात, जे नॅचरल आहे आणि ज्याच्यामध्ये जे पिल्याने इन्फेक्शन वगैरे होणार नाही. आता ह्या नारळाच्या पाण्यावरून आठवलं, नारळाचं पाणी सुद्धा चांगलं आहे का नाही हे कसं ओळखायचं? तर आपण काय करतो, नारळ शहाळं काढलं की लगेचच त्याच्यामध्ये स्ट्रॉ टाकायचा आणि प्यायचं. तर असं न करता ते तुम्ही आधी ग्लासमध्ये ओतून बघा की ते आधी क्लिअर दिसतंय का नाही.
बरं.
कधी-कधी ते टर्बिड वगैरे दिसतं, गढूळ किंवा पिवळसर रंगाचं असतं. आपल्याला एकदम चव घेताना कळत नाही. पहिला एकदम घोट तोंडात जाऊन ते पोटात पहिलाच घोट गेला की त्याच्यातूनच जंतुसंसर्ग सुरू होतो कधी-कधी.
बरोबर.
त्याच्यामुळे ते आधी ग्लासात काढून बघा आधी ते चांगलं आहे का नाही. गढूळ वगैरे असलं किंवा ते टर्बिड किंवा त्याच्यामध्ये काही दिसलं आपल्याला खराब वगैरे, तर तसलं पाणी तुम्ही पिऊ नका. आपल्याला वाटतं की नारळ बंद आहे बुवा खराब नसतो, पण होतात उन्हाळ्यात खराब.
हो, बरोबर.
हं. तर हे चेक करणं पण गरजेचं.
नक्कीच. त्यामुळे सगळ्यांनी आपली ही काळजी घ्या.
हो.
बरोबर. नक्कीच. आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा, म्हणजे आम्ही त्यांची उत्तरं नक्कीच देऊ. आणि त्याचबरोबरीने प्रवास करणाऱ्या आपल्या मित्रपरिवार आणि आप्तेष्टांना हा एपिसोड नक्की शेअर करा किंवा ज्यांना हा त्रास होत असेल त्यांच्यापर्यंतही हा पोचवा, म्हणजे मग त्यांना त्यांच्या आरोग्याची काळजी घेता येईल.
हो.
चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया परत पुढच्या एपिसोडला. धन्यवाद.
धन्यवाद.